नमस्कार. थंडी पडायला लागली की शरीराला उष्णता देणारे तसेच सांधेदुखी, कंबरदुखी यावर गुणकारी असे डिंक methiche ladu हवेच. आज आपण अगदी घरगुती आणि पारंपरिक पद्धतीने methiche ladu करणार आहोत. इथे आपण 100 ग्राम मेथी स्वच्छ निवडून घेतली आहे. आता ही मेथी आपल्याला भाजायची आहे. मीडियम टू लो गॅसवर 3 ते 4 मिनिटं ही मेथी भाजायची आहे. जास्त भाजली तर कडू होते. मेथी भाजून झाली आहे, थंड करत ठेवली आहे आणि थंड झाल्यावर ही आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची आहे. ही बघा, मेथीची पावडर झालेली आहे. एकदम बारीक करायची गरज नाही, रवाळ झाली तरीही चालते. आता ही आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. या मेथीच्या पावडरमध्ये आपण अंदाजेच तूप घालायचं आहे, म्हणजे ही पावडर पूर्णपणे भिजेल इतपत तूप घालायचं आहे. हे पहा, तूप कमी होतं आहे, थोडंसं आणखी घातलं. आता ही मेथी आणि तूप आपण एकत्र करूया. व्यवस्थित मिक्स करून याला झाकण लावून अशीच भिजत ठेवायची आहे. आपण ही मेथी 3 दिवस भिजत ठेवणार आहोत आणि 3 दिवसानंतर आपण लाडू करणार आहोत. आणि लाडू करण्यासाठी आपण सालीसह मूग वापरणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास गव्हाचं पीठ वापरलं तरी चालतं. मी इथे अर्धा किलो मूग घेतलेत. हे आता भाजायचे आहेत. हे पहा, हे हिरवे मूग आहेत. याचा रंग इतपत बदलला पाहिजे एवढे भाजायचे आहेत. आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावून त्याचं पीठ करून घ्यायचं आहे. पीठ झालं की हे चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे एखादं कचकच काय राहिली असेल तर ती आपल्याला चाळणीतून काढून टाकता येते. मुगाऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालतं, पण मूग जरा पौष्टिक असतात. आता आपण काय काय साहित्य घेतलं बघूया. ही पहा, आपली तुपामध्ये भिजवलेली मेथीची पावडर. त्याचबरोबर इथे आपण घेतलं आहे अर्धा किलो गूळ, 150 ग्राम खारीक पावडर घेतली आहे, 150 ग्राम डिंक घेतला आहे आणि 200 ग्राम आपण सुकं खोबरं किसून घेतलं आहे, 50 ग्राम तीळ घेतलेत, 20 ग्राम खसखस, त्याचबरोबर अळशी घेतली आहे 50 ग्राम, हलीम घेतला आहे 20 ग्राम, काजू 60 ग्राम घेतले आहेत, त्याचबरोबर बदामसुद्धा 60 ग्राम घेतले आहेत आणि सुंठ पावडर घेतली आहे 1 मोठा चमचा भरून आणि वेलची पूड आणि जायफळ पूड आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. अर्धा किलो गूळ घेतला आहे. आता आपण हे सगळं साहित्य एक एक करून भाजून घेणार आहोत. आधी आपण तीळ भाजायला घेतले आहेत. तीळ चांगले तडतडायला लागले की आपण काढून ठेवू. नंतर अळशी भाजायची आहे. अळशी पण फुटायला लागली की मग काढून घ्यायची आहे. आता आपण खसखस फक्त गरम करून घ्यायची आहे. गरम कढईमध्ये खसखस फक्त 1 मिनिट आपल्याला परतायची आहे आणि लगेच काढायची आहे. या लाडवामध्ये मेथी, डिंक आणि ड्रायफ्रूटचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता आपण हलीम भाजून घेतो आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण सुकं खोबरं भाजणार आहोत. सुकं खोबरं आपल्याला चांगलं कुरकुरीत करून घ्यायचं आहे, जास्त लाल करायचं नाही आहे, चवीमध्ये फरक पडतो. आता कढईमध्ये आपल्याला तूप घ्यायचं आहे. तूप गरम झालं की थोडे थोडं करून डिंक घालायचं आहे आणि डिंक छान फुलवून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तो अगदी कुरकुरीत होतो. या प्रकारे सगळा डिंक आपण तळून घेऊया. डिंक हा खूप पौष्टिक असतो आणि थंडीमध्ये आरोग्यासाठी अगदी फायदेशीर असतो. डिंकामध्ये असलेले पोषक द्रव्य शरीराला ऊर्जा देतात आणि थंडीच्या दिवसामध्ये हे dinkache ladu आवर्जून खाल्लेच पाहिजेत. तसेच डिंकामध्ये प्रथिनं, फॉलिक ॲसिडचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे आपले रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. तसेच या लाडवांमध्ये आपण मेथी वापरतो आहोत आणि मेथीदाणे ॲनिमिया म्हणजे शरीरातील रक्ताची कमतरता असणाऱ्या रुग्णांसाठी तर खूप फायदेशीर आहे. मेथीदाण्यांमध्ये बहुमूल्य औषधी गुणधर्म आहेत. कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीस रुग्णासाठी तर हे अमृत समान असतात. आणि आपण काजू, बदाम हे ड्रायफ्रूट्स वापरतो आहोत, ही शरीराला उष्णता देतात. तसंच यात आपण अळशी वापरतो आहोत. अळशीचे तर खूप फायदे आहेत. आता आपण याच तुपामध्ये काजू बदाम भाजून घेऊया.
अळशीमध्ये फायबर आणि ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जास्त प्रमाणात असतं. कोलेस्ट्रॉल असणाऱ्यांसाठी तर अळशी खूपच फायदेशीर असते. आता काजू बदाम भाजून झाल्यानंतर आपण हे मुगाचं पीठ आहे तेही त्याच तुपामध्ये भाजायला घेऊया. आधी आपण मूग चांगले भाजले होते, त्यामुळे आपल्याला हे पीठ भाजायला तसं जास्त वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे असंच तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजून झालं आहे, त्यामध्येच आपण ही भिजवलेली मेथी घालूया. मेथी घातल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनिटं परत हे पीठ भाजायचं आहे. तुम्हाला जर तूप जास्त चालत असेल तर जास्त घालूनही भाजू शकता. या पिठामध्ये मेथीमधलं तूप वितळलं आहे, त्यामुळे मी जास्त तूप घातलं नाही आहे. तसंच आता या पिठामध्ये ही खारीक पावडर आहे तीसुद्धा घालून भाजायची आहे. या लाडवामध्ये ओवा घालायचा, पण माझ्या मुलांना methiche ladu आवडतात पण त्यात ओवा आवडत नाही, म्हणून मी ओवा वापरला नाही, पण तुम्ही मात्र ओवा नक्की वापरा. आणि यातले ड्रायफ्रूट्सचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीप्रमाणे लागतील ते ड्रायफ्रूट्स आपण जास्त घालू शकतो. आता हा डिंक पहा, छान फुलला आहे, हातानेही त्याचे पावडर होते. तरी ते आपण काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आणि असं दाबून त्याची पूड करायची. हे बघा, छान पावडर होते, मिक्सरला लावायची गरजच लागत नाही. आता आपण काजू आणि बदाम मिक्सरला लावून त्याची पावडर करून घेऊया. हे पहा, अगदी रवाळ पावडर करायची आहे. त्यानंतर आपण सुकं खोबरंसुद्धा मिक्सरला लावून घेऊ. हे सुकं खोबरं जास्त फिरवायचं नाही आहे, पल्स मोडवर आपल्याला फक्त त्याचे साधारण रवाळ पूडच करून घ्यायची आहे. आता ह्या डिंकाच्या पावडरमध्ये आपण हे भाजलेलं जे पीठ आहे आपलं, मेथी आणि खारीक पावडर टाकलेली ती मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर आपण आता हे सगळे जिन्नस एक एक करून घालायचे आहेत. अळशी, खसखस, काजू बदामची पूड, हालीम घातला, तीळ घातलेत आणि ही सुंठ पावडर, 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे आणि वेलची जायफळ पुडी आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे.
आता हे मिश्रण आपण व्यवस्थित हाताने अगदी चांगलं एकजीव करून घेऊया. आता सगळं चांगलं एकजीव झालेलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि हे गूळ घालून घेऊया. गूळ चांगला बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर वितळतो, कारण आपल्याला ह्याचा पाक करायचा नाही आहे, फक्त हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ चांगला गरम झाला आहे, गॅस बंद करायचा आणि हा गूळ आपल्याला या पिठामध्ये ओतून घ्यायचा आहे. गरम आहे, सावकाश ओतायचा आणि चमच्यानेच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे लगेच. आणि हात लावण्या इतपत झालं की मग व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आणि जर हे जास्त सुक्कं वाटलं तर थोडंसं तूप गरम करायचं आणि यावर घालायचं आहे. मेथी भिजवण्यासाठी आणि हे सगळं जिन्नस भाजण्यासाठी एकूण मला 350 ग्राम तूप लागलं आहे. हे मिश्रण थोडंसं गरम आहे, त्यामुळे लाडूही व्यवस्थित वळला जातो आहे. मध्यम आकाराचा लाडू करायचा. हे मिश्रण जर थंड झालं आणि जर लाडू वळता येत नसतील तर परत थोडंसं गरम करायचं, लाडू चांगले वळले जातील. आपण घेतलेल्या या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे एकूण 50 ते 52 लाडू होतात. आता हे थंड व्हायला लागेल म्हणून मी काय करते, थोडं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेते आणि हे जास्त जे आहे ना ते झाकून ठेवणार आहे, म्हणजे लवकर थंड होणार नाही. आपण ही जी मेथी तुपामध्ये भिजत ठेवली होती ना, त्यामुळे मेथीचा कडवटपणा कमी होतो आणि गुळामुळे मेथी तसे लाडू तसे कडू लागतही नाही आहेत. थंडीच्या दिवसामध्ये हे लाडू खरोखरच अत्यंत गुणकारी असतात. सांधेदुखी, कंबरदुखी यावर तर खूप उपयोगी आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देतात. आणि हे लाडू आपण पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. तसंच डिलिव्हरीमध्ये शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी हे लाडू खूप उपयुक्त असतात आणि कॅल्शियमचं प्रमाणसुद्धा वाढतं. या प्रकारे मी सगळे लाडू करून घेते. पहा, आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.